अगं चल बकुळे घरी उगा चल.
ये दर बाबा की जय. भाई माझा नवरा सकाळपासून घरी नाही, कुठे गेला तर नसेल ना कुठल्या बाईच्या माग? एक काम करते की त्यांनाच फोन लावते ना आणि विचारते कुठे आहेत ते. ट्याव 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 खिचिक.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल।
हा, हे फोन बी उचलना गेलेत. बाई कुठं पिऊन तर लोळायला नसेल. आणि ह्याने जे पिले असतील आणि ह्यांना काय झालं म्हणजे? हा, मी गुगल्याला विचारते दारूचे फायदे आणि तोटे काय आहेत ती. हा, हॅलो गुगल्या, हा दारूचे तोटे आणि फायदे सांग बरं मला. हा, दारू पिण्याचे भरपूर तोटे आहेत, तसे दारू पिण्याचे भरपूर फायदे पण आहेत. हा, फायदे पण असतात. हा, चला बघू ता. हा, दारू पिल्यानं घर उद्ध्वस्त होत. बया माझं पण घर उद्ध्वस्त झालंय. हा, फायदा बघू ता. हा, दारू पिल्याने स्किन सतेज होते. स्किन म्हणजे त्वचा, म्हणजे स्किन अशी मऊ मऊ होती, गोरी गोरी पान होती. हा, आणखीन दुसरं दुसरं. हा, दारू पिल्याने घरात रोज भांडणे होतात. माझ्या पण घरात रोज भांडणं होते. दारूचा तिसरा तोटा बघूता. हा, दारू पिल्याने माणसाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन येत नाही, त्यातल्या त्यात बायकोचं टेन्शन म्हणजे ना मी माझं टेन्शन घेते म्हणून दारू पिते. हा, एक आणखी दुसरं बघू. हा, फायदे. हा, तिसरा फायदा. काय वाचायचं ह्या फायद्याला? हा, झुम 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 झुम.
हे बकुळे, अगं काय केलंस का तू?
नामे तू एकच चार चार कसा दिसायलास?
हं? चार चार? अगं तू दारू का पेलीस पण?
नाम्या मला लय टेन्शन आलं रे तुझ्या माग्या, म्हणून दारू पिले. आणि ऐकले मी माझी स्किन पण लय भारी दिसते.
हं? अगं माकड तोंडाचे दारू पिले कुठं असं होतंय का?
तू जास्तीच बोलायचं नाही, समजतं ना तुला? मी कधी विचारते का तुला तू काय दारू पिऊन येतोस म्हणून? तू काय विचारतो मला?
नाही नाही विचारित.
का?
अगं बकुळे, पण अचानक कस काय दारू पेलीस तू?
ए, प्रश्न नाही विचारायचा
हं?
नाही. आबा बाबा बाबा, खरंच अमृत असतंय बाबा दारू.
तुला माहितीये का, मी गुगल्याला विचारलंय, गुगल्या दारूचे तोटे आणि फायदे सांग. खिचिक हा तवा आले बघ दारूचे तोटे आणि फायदे. वाच वाच. तुला वाचता येते का? वाचता येते तुला? दहावी नापास कुठला, SSC fail. आता मला इंग्लिश सुद्धा वाचता येते, बोलता पण येते, एकदम कडक, एकदम फास्ट.
काय तुला इंग्लिश बोलायली आहे?
हा बोलून दाखवू का?
बोल बरं. हा.
ऐक मग. English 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 English.
अगं बकुळे, एवढी कशाला दारू पिलीस माकड तोंडाचे? चल घरी आता.
घरी नाही जायचं, घरी गेल्यास रोज धुणे आणि भांडे करावं लागत, मी नसता करत.
हा? अगं चल.
मी माझ्या मनाचा राजा आहे, मी राणी आहे.
अगं चल घरी, माकड तोंडी तमाशा करायली रोडवर.
तू तमाशा करतो त्याचं काय? दारू पिऊन तू रोज तमाशा करतोस का नाही?
आता नाही पेत दारू.
सगळ्याला माहितीये. पितोस का? पितोस दारू? सगळ्याला माहितीये तू रोज दारू पिऊन येतोस, रोज तमाशा करतोस.
नाही नाही पेत, नाही पेत, नाही पेत, नाही करत.
तू आज कस काय दारू पिला नाहीस? आज आज कस काय पिला नाहीस ते सांग मला.
अगं अगं चल बकुळे घरी उगा दारू.
ये दारू बाबा की जय, दारू बाबा की जय, दारू बाबा की जय.
चल चल घरी.